कांदा भाजून घेतलाय, आता खोबरं टाकून घेऊ. खोबरंही छान भाजून घेऊ आता. आलं घेतलंय, लसूण घेतलंय, कोथिंबीर, लसूण घेतलाय आपण. लसणाचे काढून घेते थोडंसं. आता ह्याचे तुकडे करून आपण टाकून देणार आहे लसणाचे, छान भाजून देणार आहे आता ते. तीळ घेऊ वाटायला, खोबरं टाकू आपण. खोबरंही बारीक वाटून घेऊ त्याच्यामध्ये, आधी एवढं वाटून घेऊ, बारीक करून घेऊ आता. आता त्याच्यामध्ये आपण कांदा, एवढं वाटण नाही बसत पण आपण एवढं वाटून घेऊ आता पहिला. असं बारीक वाटून घेतले आपण. तेल टाकून घेऊ आपण, मोहरी टाकून घेऊ, थोडीशी जिरी तडतडली की कढीपत्ता टाकू, कांदा थोडंसं तळून घेऊ आपण आता. हळद छान असं झालं की आपण आता मसाला टाकून घेऊ. आता आपण एक चमचा मसाला टाकून घेऊ. त्याच्यामध्ये आपण वाटण टाकून घेऊ आता वाटलेलं.
पहिला एक चमचा टाकला होता, अजून एक चमचा आपण तिखट टाकून घेऊ. आता ही छान परतून घेऊ आपण. आता मसाला मीठ टाकून घेते. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं. पावटा घेऊ टाकून, डब्बं टाकून घेऊ. चांगलं परतून घ्यायचं. बटाटा टाकू, वाटाणा, हरभरा, शेंगदाणे घेतल्यात. थांबा, आता हे सगळं मिक्स करून घेऊ असं. आणि ज्या लवकर शिजत नाही त्या थोड्या वेळाने टाकते भाज्या, त्या लगेच गाळ होत्यात ना. मग पहिले हे चांगलं परतून घेते आता मिक्स करून. वांग टाकू, शेंगा टाकू, गाजर, गरम मसाला, पाणी गरम करून घेतलेले आहे आपण. आता हे पाणी गरम करून घेतलेले आहे टाकायला. आपल्याला जितकं पातळ घट्ट लागतंय तसं आपण पाणी टाकून घेणार आहे. आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ. भाजी झालेली आहे बघा. पण भाकरीला असं आता चिटकून घेतलंय त्याला चांगलं हळूहळू असं. आणि आता थापून घ्यायची भाकर.
तवा तापलाय आपला, आता भाकर टाकून घेऊ. आपण आता पाणी लावून घेऊ बा भाकरीला. बाजरीचं भाकर करून घेते. त्याला आपण असं तीळ लावून घेणार आहे. बाजरीच्या भाकरीला. भाकर भाजली आपली आता अशी. भाकर भाजली. आपण आता भाकर ह्याच्या बाजून घेऊ.
गॅसवर.
गॅसवरती भाकर दोन्ही साईडनी भाजले जाते मग चांगली. चुलीवरती तर अजून भारी झाली असती भाकर. बघा.